परफेक्ट अशी वेट लॉस रेसिपी बनवली आहे आपण. ही बघा, मस्त अशी कलरफुल दिसते आणि यात काय वापरलं आहे आपण पूर्ण रेसिपी बघूया. छान मिक्स करून घेतलं आहे आणि शेवटी आपण लिंबू पिळून तो पण मिक्स करून घेतला आहे आणि रेसिपी आपली अशी मस्त बनली आहे. त्यासाठी मी एक वाटी छोले कमी गॅसवर बॉईल करून घेतले आहे. त्यानंतर हे काढून घेतले एका बाउलमध्ये. बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर आता आपण वेट लॉस रेसिपी करतो आहे, त्यामुळे तेलाचा वापर करायचा नाही. बटर किंवा घी आपल्या वेट लॉस रेसिपीमध्ये चालते. मी टाकलं जिरे पावडर अर्धा चमचा, 1 चमचा मी टाकले काश्मीरी लाल मिर्च पावडर, पाव चमचा गरम मसाला, अर्धा चमचा चाट मसाला, हे सगळं टाकलं. आता आपण हे छान आपलं तुपावर तळून घेतलं. उकडताना मीठ टाकलं होतं तरी आपण एक साधारण पाव चमचा मीठ यात मिक्स करून घेऊ. आता हे छान असं आपण परतून घेतलं आहे तुपावर. आता आपण एका वाटीत टाकून बाकीच्या आपण भाज्या चिरून घेतल्या आहे. आपली ही वेट लॉस रेसिपी आहे, त्यामुळे आपल्याला याच्या भरपूर भाज्यांचा वापर करायचा आहे. म्हणजे एका ह्या बाउलमध्येच आपलं पोट भरून जाईल. आता भाज्यांमध्ये मी टाकलं आहे गाजर बारीक चिरून घेतला आहे. तुमच्याकडे ज्या सलाडच्या भाज्या असतात त्या सगळ्या टाकू शकता. धुवून, स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायच्या. आता मी टाकला आहे कांदा, गाजर, टोमॅटो आणि कोथिंबीर. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.